हाय फ्रेंड्स, तुमच्या कस्टमरचे ब्लाऊजचे शोल्डर उतरत आहेत का? एक साईडचा उतरत आहे का? दोन्ही साईडचे उतरत आहेत का? शिवाय तुम्हाला शोल्डर मारायला प्रॉब्लेम येत आहे का? तसेच टक्स मारायला प्रॉब्लेम येत आहे का? तर चला तर मग आपण व्हिडिओ पाहूया.
चला तर मग ब्लाऊज कसा शिवायचा ते पाहूया.
आपण कटोरी कशी जोडायची ती बघत आहोत. फ्रंट पॅच करून घेत आहे. माझा ब्लाऊज अस्तरचा आहे. फ्रंट दिसत आहे तुम्हाला कशा प्रकारे पॅच करते. पॅच करायचं कसं ते मी पहिल्या व्हिडिओमध्येही तुम्हाला दाखवलेलं आहे. जेव्हा आपण पॅच करतो त्यावेळेस पूर्णपणे एकदम आणि एकदम कडेला टिप मारायची, जेणेकरून कपडा फसकणार नाही. जर खराब कपडा असेल तर कपडा फसकला जातो. पॅच करत आहे मी, बघू शकता तुम्ही. तुम्ही जर मोठी टिप मारत असाल तर पूर्ण कपडा आकसला जातो. पॅच करताना मोठी टिप कधीही मारायची नाही, जेणेकरून कपडा जर सिल्कचा वगैरे असेल तर खूप आकसला जातो. त्याच्यामुळं बारीक टिपानेच पॅच करायचा, जेणेकरून पॅच करताना एकदम आणि एकदम कडेला टिप मारायची, फक्त दोन्ही कपडा एकत्र झाला पाहिजे. अशा प्रकारे मी फ्रंटला पॅच करून घेतला आहे. तसेच मी दुसराही फ्रंट पॅच करून घेतलेला आहे. आता आपण कटोरी पॅच करत आहोत, तीही कशी ते तुम्हाला दाखवते. हे बघू शकता तुम्ही, माझा कपडा खूप लूज आहे तरीही काही प्रॉब्लेम येत नाही पॅचला. पूर्ण असं 1 सेंटीमीटर पण एक्स्ट्रा सोडलेलं कापड असतं. ज्यावेळेस आपल्याला कमी कापड असतं त्यावेळेस खूप मॅनेज करावं लागतं. एक्स्ट्रा कापड असेल तर प्रॉब्लेम येत नाही, पण जर कमी कापड असेल तर खूप प्रॉब्लेम येतो. अशा प्रकारे पूर्णपणे हात ठेवून पूर्ण तुम्हाला पॅच करून घ्यायचं आहे. आणि कटोरीचाही पॅच करून घेतलाय. आणि एक्स्ट्रा बिलकुल कापड सोडायचं नाहीये. ज्यावेळेस आपण कटिंग करतो त्यावेळेस बिलकुल एक्स्ट्रा कापड सोडायचं नाहीये. पूर्ण कटाकटी अस्तरच्या मापामध्ये कटोरी कापून घ्यायची आहे. आता बऱ्याच लेडीजचे प्रॉब्लेम झाले, शोल्डर उतरतात. तर हे शोल्डर का उतरतात? तर आपण शिलाई कामामध्ये काही चेंजेस केलेले आहेत, ते तुमच्याशी मी शेअर करत आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. तर मी कटोरी मारून घेतली, दुसरी ही कटोरी मी करून घेतलेली आहे. दोन्ही कटोरी मी मारून घेत आहे.
तर आता ही कटोरी मारून घेते मी. सेंटीमीटर मध्ये ब्लाऊज शिवते, त्याच्यामुळे जेणेकरून मी 1 सेंटीमीटरची कटोरी मारते. प्रत्येक शिलाई मधलं अंतर माझं 1 सेंटीमीटरचं असतं. ज्या व्यक्तीला सरळ टिपा येतात त्या व्यक्तीला फिनिशिंग बघायची गरज लागत नाही. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता कटोरी किती सुंदर मध्ये बस आहे, किती गोलाकार शेप व्यवस्थित आलेला आहे. इंचामध्येही ब्लाऊज शिवत असाल तर कटोरी तुम्ही मारता 1.5 अडीचची मारतात का 2.75ची मारतात त्याच्यावर डिपेंड असतो. अशा प्रकारे मी दोन्हीही कटोऱ्या मारून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला जोडायचं आहे फ्रंट. ज्या वेळेस तुमचं शोल्डर उतरतं अशा वेळेस काही चेंजेस केलेले आहेत कटोरीमध्ये आपण, हे बघू शकता तुम्ही. मी कटोरीही लावून दाखवते तुम्हाला. माझा ब्लाऊज स्टिच करते मी. अशा प्रकारे मी बिलकुलही ओढून ताणून कटोरी लावत नाही. कटोरीचा भाग पूर्ण सैल सोडायचा, जेवढाच वळेल तेवढाच वळवायचा, जबरदस्तीने वळवून लावायचा नाही. हे बघू शकता तुम्ही, माझी कटोरी पूर्णपणे व्यवस्थित स्टिच झालेली आहे. अशा प्रकारे कटोरी लावून घेतलेली आहे मी. एकदम एकसारखी शिलाई आहे. पूर्ण 1 सेंटीमीटरची टीप आहे माझी. पूर्ण शिलाई कामामध्ये जवळजवळ 1 सेंटीमीटरला अनुसरूनच टिपा मारलेल्या आहेत मी. आणि फिटिंग ही खूप सुंदर प्रॉपर बसत आहे. आता ही मी पूर्ण कटोरी तयार करून घेतलेली आहे. ज्या वेळेस तुमचा उजवा खांदा किंवा डावा खांदा कोणता उतरतोय ते कस्टमरला विचारायचं. जो खांदा उतरतोय असं तुम्हाला वाटतं किंवा कस्टमर तुम्हाला बोलतं, त्या खांद्याला एक पाव सेंटीमीटर थोडीशी कटोरी आतमध्ये घ्यायची. किती? पाव सेंटीमीटर. मी दाखवलंय, पहिले ते पण तुम्हाला दिसत आहे, दुसरीही दिसत आहे. एवढं अंतर मी फक्त आतमध्ये घेतले. ह्या लेडी जे मी ब्लाऊज शिवत आहे त्या लेडीचे दोन्हीही खांदे उतरतात, त्याच्यामुळे मी दोन्हीही खांद्या कटोऱ्यांना तेवढा पाव सेंटीमीटर अंतर आतमध्ये घेते. मी एक कटोरी खालच्या बाजूने लावलेली आहे, एक कटोरी मी वरच्या बाजूने लावते, कारण फिनिशिंग खूप सुंदर येते अशी. जर दोन्ही कटोऱ्या तुम्ही खाली म्हणजे तुम्हाला मॅनेज होतील अशा लावा, फक्त प्रॉपर बसल्या पाहिजे त्या प्रकारे लावा. आता हे बघू शकता मी तुम्ही दुसऱ्याही कटोरीला मी पूर्णपणे टिप मारून घेतलेली आहे. दोन्ही खांदे उतरत असल्यामुळं मी दोन्हीही कटोऱ्यांना अर्धा पाव पाव सेंटीमीटर आतमधल्या साईडनी, फक्त गळ्याच्या साईडनी मी आतमध्ये घेतलेला आहे. कमरेच्या साईडला मी काहीही केलेलं नाही. हे बघू शकता मी दोन्हीही कटोऱ्यांना आतमध्ये घेतलेला आहे. माझा परफेक्ट मॅचिंग दोरा त्याच्यामुळे तुम्हाला दिसतंय, चेक करू शकता तुम्ही.
हे बघा, अशा प्रकारे मी दोन्ही कटोरे आतमध्ये मारून घेतलेले आहेत. ज्या वेळेस तुमचा उजवा खांदा उतरत असेल तर तुम्ही उजव्या खांद्याला ही स्ट्रिक्ट वापरू शकता. जर तुमचा डावा खांदा उतरत असेल तर फक्त आणि फक्त डाव्याच खांद्याला ही स्ट्रिक्ट वापरायची. दोन्हीही खांदे उतरत असतील तर तुम्ही दोन्ही खांद्याला ही स्ट्रिक्ट यूज केली तरी चालेल. अशा प्रकारे मी पूर्ण माझा फ्रंट तयार करून घेतलेला आहे. आता बघू शकता तुम्ही, दोन्ही माझ्या फ्रंट समोरासमोरच्या तयार झालेले आहेत. आणि ज्या वेळेस तुम्ही ब्लाऊज घालता त्यावेळेस तुमचे शोल्डर बिलकुलही उतरत नाही. तेही तुम्हाला दाखवते मी शोल्डर किती मारते आणि फिटिंग कशी करते. जेव्हा तुम्हाला बॅक सिल्कचा असेल, असा पूर्ण लूज कपड्याचा असेल, पॅच करायला प्रॉब्लेम येतोय का? येत असेल, हे बघू शकता पॅच बॅकचा कसा करत आहे. माझाही पूर्ण लूज कपडा आहे. माझाही कपडा पूर्ण लूज आहे. बघा, खूप असा अशा प्रकारे मी पूर्णपणे पॅच बॅकचा मी पूर्णपणे पॅच करत आहे. खूप त्रास देतो हा कापड, इटालियन कापड आहे. बघू शकता तुम्ही, खूप आणि खूप त्रास देतो हा. पूर्ण कव्हर करत करत पॅच करायचा आहे. अशा ब्लाऊजला तुम्हाला टक्स मारायला जर प्रॉब्लेम येत असेल तर मी दाखवते ती स्ट्रिप्ट नक्की यूज करा. तुम्हाला टक्स कसलाही टक्स किंवा कोणी डाचही म्हणतात त्याला, तो टक्स किंवा डाच प्रॉब्लेम देणार नाही. मी स्ट्रिप सांगत आहे ते यूज केलं. हे बघू शकता तुम्ही, खूप क्रॉस कापड त्रास देते. व्यवस्थित कव्हर करून पॅच करत आहे मी, पूर्ण कव्हर करत करत पॅच करत आहे. बघा, जर तुमचा पॅच व्यवस्थित नाही झाला तर तुम्हाला फिनिशिंगला खूप प्रॉब्लेम्स येतो आणि पूर्ण ब्लाऊजला असे फुगे फुगे दिसतात. मग ते फुगे दिसले तर ब्लाऊज कस्टमरलाही आवडत नाही आणि आपल्याला तर बिलकुल आवडत नाही. अशा वेळेस प्रॉब्लेम नको म्हणून मी तुम्हाला दाखवते. नक्की पहा, व्यवस्थित फॉलो करा, तुम्हाला कुठेही टक्स मारायला प्रॉब्लेम येणार नाही. हे बघू शकता तुम्ही, मी पॅच केलेलं किती परफेक्ट झालाय. हे बघा, आता हा कपडा खराब असल्यामुळं इथे एक छोटासा फुगा दिसतोय तुम्हाला. हा फुगा आता आपल्याला उसवून कव्हर करायचा आहे किंवा एका साईडला दाबता येत असेल, दाखवते अशा प्रमाणे जर तुम्हाला दाबता येत असेल हा फुगा तर असाही दाबून घेतला खाली फिटिंगच्या साईडला तरीही चालतो, कारण ह्या कपड्याला कितीही पॅच परफेक्ट केला तरी फुगा हा येतोच. मग तो कव्हर करण्यासाठी तुम्ही अशा स्ट्रिप वापरू शकता. हे बघा आता किती सुंदर पॅच झालेला आहे, पूर्ण प्रॉपर पॅच झालेला आहे. आता मी काप करते. आता तुम्ही ज्यावेळेस टक्स मारता त्यावेळेस तुम्ही टक्सचा जर जो पॉइंट आहे तो पॉइंट तुम्ही पूर्णपणे असं पकडला तर आतलं कापड आत आणि बाहेरलं कापड बाहेर असं कित्येक जणांचं होतं. ते होऊ नये म्हणून मी दाखवल्याप्रमाणे तुम्ही टक्स मारू शकता. मी दाखवतीये. तर हा टक्स मारताना दोन्ही पकडले भाग खूप प्रॉब्लेम येतो. आता हे मी जे अस्तर पूर्ण पॅच करून घेतलेलं कापून घेते कापड, तर जे कापड मी कापून घेतले ते कापड हे मी पूर्णपणे कापून घेतलेलं आहे. माझे टक्स मार्किंग इथे माझे पॉइंट्स आहेत, छटके येतं खाली, हे वरचा पॉइंट इथे आहे, याही साईडचे माझे छटके येतं, वरचा पॉइंट इथे आहे. आता हा जो आपला खालचा छटके येतो, दोन्ही छटक्याच्या मधला जे अंतर आहे तिथून सुरुवात करायची, पूर्ण एक वरच्या पॉइंट पर्यंत टिप मारून घ्यायची, फक्त सरळ टिप मारायची, फक्त सरळ टिप मारायची.
ज्यावेळेस तुम्ही सरळ टिप मारतात हे दोन्ही खालचं आणि वरचं कापड एकत्र येतं, हे हलत नाही. तर जेव्हा तुम्हाला हे प्रॉब्लेम्स येतात तेव्हा आता हे मी दोन्ही पॉइंट जरी एकत्र केले टक्सचे आणि हा मधला पॉइंट एकत्र असा पकडला, हे बघू शकता तुम्ही, हे जे आहे अस्तर वेगळं होतंय आणि आतलं कापड वेगळं होतंय, कारण अस्तरचं मधला कापड सुटलं तर ते खूप खराब दिसतं. त्याच्यामुळं हे अशी टिप न मारता आधी पूर्ण मध्ये टिप मारून घ्यायची रेग्युलर. मी दोन्ही साईडला असे सरळ टिप मारून घेतलेली आहे. आता ज्यावेळेस तुम्ही सरळ टिप मारून घेता तर हे बघू शकता तुम्ही, अशी माझी टिप मारलेली आहे, त्या साईडने दिसेल तुम्हाला. हे दोन्ही पॉइंट मी टक्सचे एकत्र करते आणि वरचा पॉइंट वरती पकडते, जिथे शिलाई मारली तिथपर्यंत. आता माझं बिलकुलही मधलं कापड हललं जाणार नाही, कारण हे दोन्ही कापड आपण एकत्र आधीच करून घेतलेलं आहे. हे बघा तुम्ही किती सुंदर असा टक्स आलेला आहे, कुठे फुगा नाही, कुठे काहीच नाही, बघू शकता. असा जर तुम्हालाही प्रॉब्लेम येत असेल सिल्क कपड्याला, लूज कपड्याला, तर तुम्ही ही ट्रिक आवर्जून वापरा. आवडल्यास कमेंट करा, हे प्रॉब्लेम्स तुमचे सॉल्व्ह होऊन जातील. हे बघू शकता. आता बऱ्याच वेळा आता मी शोल्डर मारणार आहे. आता मी जेव्हा कटोरी मारली होती, किती एक्स्ट्रा कटोरी मारली, माझे शोल्डर उतरतात कस्टमरचे म्हणून 2.75 सेंटीमीटर रेग्युलर मी 2.5 सेंटीमीटर 2.5 2चं शोल्डर मारते. तुमचा इंचातला ब्लाऊज असेल तर तुम्ही अर्धा पाऊंच मारा. माझा सेंटीमीटरचा ब्लाऊज आहे त्याच्यामुळे गळ्याच्या बाजूला मी 2.5, तसेच फिटिंगच्या बाजूला मुंड्याच्या बाजूला मी 2 सेंटीमीटर मारत आहे. तुमचा इंचातला ब्लाऊज असेल तर तुम्ही पाऊण अर्धा मारू शकता. अशा प्रकारे मी शोल्डर मारून घेतलेला आहे. तर ज्या वेळेस तुम्ही 2.75 शोल्डर दोन्ही शोल्डर उतरत असतील त्यावेळेस तुम्हाला कंटिन्यू 2.75 सेंटीमीटरचा शोल्डर मारायचा आहे. आणि जर तुमचं कटोरीमध्ये एका साईडचीच बाजू उतरत असेल शोल्डरची तर तुम्ही एकाच साईडची कटोरी मारायची आहे. माझ्या कस्टमरची दोन्ही साईडची बाजू उतरत असल्यामुळं मी दोन्ही साईडचे शोल्डर मारलेले आहेत. ज्या साईडचे तुम्हाला बाजू उतरत असेल, उजव्या साईडची उतरत असेल उजव्या साईडची कटोरी मारा, डाव्या साईडची उतरत असेल डाव्या साईडची मारा, किंवा दोन्हीही उतरत असतील तर दोन्हीही साईडचे पाव पाव सेंटीमीटर तुम्ही मारले तरी चालतील.
आवडल्यास फॉलो करा, लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा.